याबद्दल बोलण्यासाठी इम्तियाज जलील स्वतः आपल्यासोबत फोनवरून आहेत. इम्तियाजजी, यामागे काय भूमिका आहे आपली? तुम्हाला वाटतं सत्ताधारी पक्षातून तुम्ही ज्यांना ज्यांना निमंत्रण दिलंय त्यांच्यापैकी कोणी येईल तुमच्या पार्टीला?
काय आहे की याचा एक थीम आहे, पार्टीची थीम असते ना, तर हे थीम यासाठी आहे की जे लोक हे समजू लागले की महाराष्ट्र एक हुकुमशाही राज्य आहे, लोकशाही संपलेली आहे आणि आपल्याला जे काही करायचे आहे ते आपण करू शकतो, तर त्या अनुषंगाने मी हे पार्टी ठेवलेली आहे त्यांना आठवण देण्यासाठी की फ्रीडम म्हणजे काय, इंडिपेंडन्स म्हणजे काय, तर हे आठवण करून देण्यासाठी India is a democratic country, Maharashtra is not a dictator ruled state, ते आठवण करून देण्यासाठी मी हे पार्टी ठेवलेली आहे. सगळ्यांना आमंत्रित केलेले आहे. आता ज्यांना यायचे आहे तर यावं सगळ्यांनी आणि मटन बिर्याणी आणि चिकन कोरमाचा स्वाद घ्यावा.
ठीक आहे इम्तियाजी, मी थोडंसं थांबवतो, तुम्ही सोबत राहा. Sudhir Mungantiwar सुद्धा फोनवरून आपल्यासोबत आहेत. सुधीर भाऊ, मुख्यमंत्र्यांना आमंत्रण दिलंय इम्तियाज जलील यांनी मटन चिकन पार्टीचं, जाणार का तुमच्या पक्षातून कोणी?
हे स्वस्त राजकारण आहे. राजकारणाचा दर्जा किती खालावला त्याचे हे एक ज्वलंत उदाहरण आहे. पहिली गोष्ट, मटण खाण्यावर कोणत्याही बंदीचा GRच नाही आहे. जसं महात्मा गांधीजींच्या जयंतीच्या दिवशी दारू विक्रीवर बंदी असते, दारूचं दुकान बंद असतं, पण पिण्याला त्याही दिवशी बंदी नाही. घरी बसून कोणी पित असेल तर त्याला कोणत्याही कायद्यात शिक्षा नाही. तसंच Congress ने काही वर्षापूर्वी एक निर्णय केला जो निरंतर चालू आहे. तो काही नवीन माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेत आणि नवीन काहीतरी निर्णय केला असं कुठेही नाही. 15 ऑगस्टला मुक्या जनावरांनाही कापू नये असं कदाचित तेव्हा Congress ने विचार केला असावा आणि एक GR स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये परंपरेने निघत असावा. आता त्या GRचा असा बाऊ करून टाकला, परिपत्रकाचा बाऊ केला की आम्ही आता खाणार. अरे तुम्ही खाणं 24 तास खा, रात्री खा, दिवसा खा, कोणीच बंदी केली नाही. आणि खाण्यावर काय बंदी आहे? कोणतीही बंदी नाही.
ठीक आहे,
काही मटण खाण्यावर बंदी आहे असं गैरसमज पसरवायचं, कारण नसताना महाराष्ट्राच्या जनतेचं सामान्य ज्ञान बिघडवण्याचं काम करायचं हे चूक आहे.
ठीक.
आणि या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी एकदा नव्हे दहा-दहा सांगितलं की हा बंदीचा आदेश राज्य सरकारचा नाही, त्या त्या ठिकाणी लोकल बॉडीनी अनेक वर्षापासून हा आदेश निघतो म्हणून दरवर्षीप्रमाणे यावर्षीही काढला असावा. आता ज्यांना असं वाटतं की हाही आदेश नसावा तर त्यांनी शिष्टमंडळ न्यायचं असतं, रिप्रेझेंटेशन घेऊन जायचं असतं आणि सांगायचं असतं की मटणाची दुकानं ही सुरू ठेवावी, त्यांना अधिकार आहे, त्यांचा 12 तास काय, गुमास्ता कायद्यानुसार 24 तासाची ते मागणी करू शकतात. मग करायची की नाही हा एक स्वतंत्र एक प्रश्न आहे.
ठीक आहे. इम्तियाजजी, तुम्हाला पटतंय का सुधीर भाऊ जे बोलतायत ते?
पण मागणी काय,
तुमचा गैरसमज झालाय काहीतरी शासकीय निर्णयावरून, जो की देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात नाही घेतला गेलाय, तर Congress च्या सरकारमध्ये घेतला गेला होता.
काय आहे की भाजपला इतकं हे सवय लागलेली आहे ना, काहीही चुकीचा निर्णय ते जेव्हा घेतो तर डायरेक्टली ते नेहरू पर्यंत जातात आणि नाही मिळाला नेहरू तर Congress पक्षांनी घेतला होता म्हणून आम्ही घेतो. मी आदरणीय मुनगंटीवार साहेबांना हे सांगतो की साहेब, समजा Congress ने असा वेगळ्या प्रकारचा काही निर्णय घेतला असेल, याचा अर्थ हे होतो का की भारतीय जनता पार्टी इतकी हुशार पार्टी असून सुद्धा अशा प्रकारचे निर्णय फक्त Congress ने घेतला म्हणून आपण घेत आहे, Congress पटलं नाही होता म्हणून आपल्याला सत्तेमध्ये बसवले लोक. आणि मुनगंटीवार साहेब स्वतः नॉनव्हेज खात नाही, ते व्हेजिटेरियन आहे. त्यांनी एका चॅनलमध्ये आता सांगितलं ते व्हेजिटेरियन आहे. मग यांना कोणी अधिकार दिलं की इम्तियाज जलीलने काय खायचं आहे आणि दुकान बंद करण्याचा आपला उद्देश काय आहे हे सांगा. इतकं मोठं सण येतं आपल्या, इतने मोठे फेस्टिवल्स येतात, कधी दारूच्या दुकानं बंद करण्यासाठी आपण निर्णय घेणार आहे का की सर्व सण, ते दिवाळी असू द्या, ईद असू द्या, शिवजयंती असू द्या, आंबेडकर जयंती असू द्या, सगळ्या सणामध्ये, सर्व जाती धर्माच्या सणामध्ये आपण दारूच्या दुकानं बंद ठेवणार आहे. हे करणार का? नाही करणार, कारण याच्यातून त्यांना पैसे मिळतात, त्यांना रेव्हेन्यू जनरेट होतात. आणि हे जेव्हा अशा प्रकारचे मुद्दे काढतात ना, ते जातीचा आणि धर्माचा दृष्टिकोनातून काढतात. तुमचा सण असल्यामुळे की तुम्ही हे निर्णय घेणार, अरे मला तुम्ही कोण होतं, माझ्या हे म्युनिसिपल कमिशनर या शहराचा कोण आहे मला सांगण्यासाठी की मी ते दुकान बंद ठेवणार आहे आणि जसं मुनगंटीवार साहेब सब्जी खाणार आहे तर तू पण सब्जी खा करके. तर हे अशा प्रकारचे मुद्दे. आणि मला काय गरज पडलेली आहे की मी निवेदन घेऊन, एक शिष्टमंडळ घेऊन, हेच काम उरलेलं आहे का विरोधी पक्ष ते लोकांना की अशा प्रकारचे निर्णय आपण घेणार आणि आमच्याकडे काही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे तर आम्ही शिष्टमंडळ घेऊन जाणार, चर्चा करणार, बोलणार.
हम्म
आपण निर्णय घेतोच कसा? तुम्ही प्रश्न विचारायला पाहिजे होते या म्युनिसिपल कमिशनरला की तू कोणत्या आधारावर हे घेतलेलं आहे. मग घ्यायचं होतं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये असा निर्णय घ्यायला पाहिजे होतं ना.
हम्म
पॉलिसी डिसिजन करा तुम्ही की आम्ही 15 ऑगस्टला हे मटनची दुकान उभे करणार नाही आहे. मग हे जे आहे ते Congress ला फॉलो करणारा म्युनिसिपल कमिशनर आहे का की Congress ने केलं होतं म्हणून मी करत आहे?
हम्म
मग पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे निर्णय घेतलेला आहे का? आपण पॉलिसी डिसिजन केलेला आहे का?
हम्म
असं म्हणजे काय आहे की खालच्या पातळीवर फक्त राजनीती जात नाही आहे, यांची हुकुमशाही किती किती वर चाललेली आहे हे एक याचा उदाहरण आहे, मला असं कळतं.
ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे. सुधीर भाऊ, हुकुमशाहीचा थेट आरोप होतोय. आणखी याला जोडून एक प्रश्न, Imtiyaz Jaleel यांनी तो मुद्दा मांडला की Congress चा हा निर्णय आहे, तर हा निर्णय योग्य आहे की अयोग्य ते पहिल्यांदा सांगा तुम्ही.
विषय जेव्हा नसतात तेव्हा गैरसमज पसरवण्याचं पाप केलं जातं.
हम्म
आता 15 ऑगस्टला मार्केट बंद राहतं, मग उद्या यांनी म्हणायचं का की कपड्याची दुकानं बंद, आज आम्ही कपडे घालणार नाही?
हम्म
अहो, काल घेतलेले कपडे घालता येतात, काल घेतलेलं मटण खाता येतं, काहीतरी राईचा पर्वत करायचा. आणि Congress ने जेव्हा हे बंद केलं ते का केलं असावं, तेव्हा कदाचित लोक भेटले असतील की बा 15 ऑगस्टला आम्हाला वाटतं की मुख्य जनावरांचा हत्या होऊ नये म्हणून दुकानं बंद ठेवा. 14ला रात्री मटण घ्यायला काही अडचण आहे का? काहीतरी राईचा पर्वत करायचा, काहीतरी आपण काय राजकारण करतोय, काहीतरी सर्वसामान्यांचं राजकारण आहे, आर्थिक शक्ती वाढावी याचं राजकारण आहे, काहीही नाही. आम्हाला मटण खाण्यावर बंदी आहे. कोणी सांगितलं मटण खाण्यावर बंदी आहे? अरे सारी सामान्य सामान्य ज्ञान आहे की मटण खाण्यावर बंदी नाही आहे. यांचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही 14ला जाणार नाही, 15 ऑगस्ट आमच्यासाठी तिरंगा ध्वज फडकवल्यावर मटणाच्या दुकानात गेलंच पाहिजे, हा हट्ट आहे. कोणी सांगितलं खाण्यावर बंदी आहे? काहीतरी राजकारण करायचं.
नाही, मग सुधीर भाऊ विक्रीवर तरी बंदी आणून काय होणार आहे?
अरे तेव्हा
माझं म्हणणं ठीक आहे, जुन्या सरकारच्या काळात असा कुठला निर्णय घेतला असेल, पण निर्णय फिरवू शकतं ना सरकार, त्याला जर विरोध होतोय.
जुन्या ऐकून घ्या ना, ऐकून घ्या, वनवे बोलू नका.
हा. हम्म
असे अनेक दिवस असतात, आठवड्यातून एक दिवस दुकानं बंद राहतात, सर्व दुकानं बंद राहतात गुमास्ता कायद्याने.
हम्म हम्म
शेवटी तेव्हा तेव्हाच्या परिस्थितीनुसार मागणी केल्यानंतर तेव्हा ते निर्णय केले आणि त्या निर्णयाला कोणी विरोधही केला नाही, त्या निर्णयाच्या संदर्भात कोणी आक्षेपही घेतला नाही.
हम्म हम्म
आणि म्हणून मी सुचवलं, जर तुमचा आक्षेप आहे तर तुम्ही शिष्टमंडळ घेऊन जाऊ शकता ना.
हम्म
जेव्हा Congress च्या कार्यकाळात त्या दिवशी मटण विक्री बंद राहावी एवढ्यासाठी लोक गेले असतील तेव्हा GR निघाला आणि तो काही राज्य सरकारने सांगितलं नाही आहे.
हम्म
आता नारळी पौर्णिमाची सुट्टी ही मुंबईत होती, नागपूरमध्ये नव्हती, चंद्रपूरमध्ये नव्हती.
हम्म बरोबर. हम्म
आता मुंबईमध्ये नारळी पौर्णिमेची सुट्टी मागितली. आता मग असं कोणी म्हणायचं का मुंबईतच का दिली, महाराष्ट्राच्या सर्वांना द्यायला पाहिजे, असं का केलं?
हम्म
मला असं वाटतं की हे एकांगी प्रचार प्रसिद्धी बंद केली पाहिजे आणि याच्यावर टीव्ही चॅनलमध्ये सुद्धा वाद करण्याचं कारण नाही आहे. मटण खाण्यावर कुठेही GR मध्ये बंदी आणलेली नाही, त्यामुळे लोकशाही धोक्यात आली. आम्हाला खायचं काय हे सरकार ठरवेल काय? अरे चांगले शब्द वापरा, GR वाचा. शिक्षण पद्धतीमध्ये बदल करावी लागेल अन्यथा काय वाचतोय आपण? अहो दुकानं बंद आहेत. 2 ऑक्टोबरला दारू बंद असते महात्मा गांधींच्या जयंती निमित्ताने, एकच दिवस बंद असते, अजून काही दिवस बंद असतात. आता उद्या पिणाऱ्यांनी म्हणायचं की नाही नाही, अरे तुम्ही आदल्या दिवशी घेऊन ठेवतच आहात ना, तुमची कुठं अडचण येत आहे?
हम्म काय ठीक आहे, ठीक आहे.
आणि तुम्ही कोणत्या महात्मा गांधी,
इम्तियाज जी ऐका ना, तुम्हाला 15 ऑगस्टला चिकन मटन का खायचं आहे? 14 ऑगस्टला तुम्ही घेऊन ठेवू शकता की तुम्हाला पॉलिटिकल ऍडव्हान्टेज घ्यायचा आहे का? तुम्ही GR वाचलाय का?
नाही, मला काय आहे की एक प्रश्न त्यांना थेट विचारायचा आहे, आपण साध्य काय करत आहे अशा प्रकारचे GR काढून? आता जग कुठे चाललेलं आहे, आपण कोणत्या वर्षातली गोष्ट सांगत आहे आपल्याला की आज फ्रीडम आहे, इंडिपेंडन्स आहे. आता मी बिर्याणी करत आहे तर बिर्याणी कोणत्या ओकेशनला, मी दररोज बिर्याणी खातो का नाही खातो? जेव्हा स्पेशल ओकेशन असतं त्यावेळी आम्ही बिर्याणीचं हे अरेंजमेंट करतो. आणि मला असं वाटतं सगळ्यात मोठा सण या देशामध्ये कोणता असेल, कोणत्याही जाती धर्मापेक्षा मोठा सण ते 15 ऑगस्ट सण आहे, जेव्हा देश आमचा स्वतंत्र झाला होता. आणि त्या स्वातंत्र्याच्या दिवसामध्ये आम्ही काय घालावं, काय पहिनावं, काय बोलावं, हे सगळे जे नियंत्रण जे आणत आहे ना त्याचा विरोध करत आहे आम्ही. आणि त्यांनी स्पष्टपणे सांगा ना मला की ठीक आहे, इम्तियाज जलील खाणार असे 14 तारखेला घेऊन आणून, पण 15 तारखेला समजा दुकानवाल्यांनी आपली दुकान उघडली तर काय या जगामध्ये काय जग फुटणार, काय होणार आहे, काय अर्थक्वेक येणार आहे का की नाही दुकान उघडली आहे त्यांनी 15 ऑगस्टला, तर तुम्ही 14 ऑगस्टला घेऊन आणा, हे करा.
बोला सुधीर भाऊ, बोला.
हे जग कुठे चाललं आहे, आपले वर्ल्ड कुठे चाललेलं आहे आणि हे कोणत्या इश्यू घेऊन आपण पुढे जात आहे मला कळतच नाही.
नाही, असं आहे, यांची भूमिका यांनी निवेदनावरून द्यावी. महात्मा गांधींच्या जयंतीच्या दिवशीही हे म्हणू शकतील की प्यायची आहे त्यांना पिऊ द्या आणि दारूची दुकानं बंद ठेवू नका, मग म्हणू शकतील, तो त्यांचा प्रश्न आहे. पण जसं त्यांना म्हणायचा अधिकार आहे तसं त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काही शिष्टमंडळ भेटून 15 ऑगस्टला त्यांनी कदाचित म्हटलं असेल तेव्हा, म्हणजे लोकशाहीमध्ये यांनाच अधिकार आहे. आता मी बोलत नाही, आता यांच्या सुद्धा हजयात्रेमध्ये बंदी आहे की हजयात्रेमध्ये काय खावं काय खाऊ नये. मग उद्या म्हणायचं का की हजयात्रेला गेलेल्या तिथं असणाऱ्या धार्मिक श्रद्धास्थानावर काही गोष्टी विक्रीला बंदी आहे, मग तुम्ही म्हणायचं की या देशात काही करू द्या आणि तिथं मात्र हजयात्रेच्या वेळी काही गोष्टींवर बंदी टाका. हे दुटप्पी भूमिका धर्माला जोडायची, या दुटप्पी भूमिकेवरूनच तर या देशामध्ये अडचणी निर्माण होत आहे. आणि तुम्हाला खायला बंदी नाही, तुम्ही 15 ऑगस्टला 10 किलो मटण खा, कोणी म्हणणार नाही.
नाही, याचं स्पष्टीकरण मी मागतो.
20 किलो मटण खा, कोण म्हणणार आहे तुम्हाला?
नाही, मला एक स्पष्टीकरण पाहिजे, एक स्पष्टीकरण पाहिजे सुधीर भाऊ कडून की हज यात्रेमध्ये कोणत्या गोष्टीवर बंदी, हे खाऊ नये करते, कोणत्या हे आहे की जे आपण बोललेले आहे त्याचा एक सविस्तर थोडासा सांग.
कुठेही त्या पवित्र स्थानावर दारू पिता येत नाही. मक्का मदिना परिसरामध्ये मद्यप्राशन करता येत
तर मुस्लिम तसाही पीत नाही साहेब.
ठीक
सुधीर भाऊ,
नाही.
आहे, मला वाटतं विषयांतर नको, पण सुधीर भाऊ मला एक सांगा, चिकन मटन खाणं याची तुलना तुम्ही थेट मद्यपानासोबत करताय, हे तुम्हाला योग्य वाटतं का?
मुस्लिम समाज नाही, मुस्लिम तसाही दारू पीत नाही.
नाही, तुम्ही लोकशाहीमध्ये कोणाचं कसं ठरवणार की तुम्ही तुलना करायचं लोकशाहीमध्ये तर त्या त्या लोकांना अधिकार राहील ना, जसं तुम्ही करताय.
तुम्ही खाण्यावर बंदी नसताना, कारण नसताना त्या विषयाची व्याप्ती वाढवता. एकदा नव्हे अनेकदा सांगितलं की आज यार Congress च्या कार्यकाळात कदाचित तेव्हाचे शिष्टमंडळ भेटले असतील किंवा 15 ऑगस्ट एक वातावरण आहे, त्या दिवशी दुकानं बंद असावी असं कदाचित तेव्हा सांगितलं असेल. आणि मी तर म्हणतोय ना, तुम्हाला जर तर्क पटत नसेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता ना लोकशाहीमध्ये. लोकशाहीमध्ये तुम्हाला तुमची बाजू मांडायला कोणी थांबवलं नाही आहे. तुम्ही तर्काच्या आधारावर सांगू शकता की आम्ही 14 तारखेला मटण घेण्यामध्ये आम्हाला अडचणी, आम्हाला 15 ऑगस्टच पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे.
कोणी तुम्हाला थांबवलंय का लोकशाहीमध्ये?
इम्तियाज जलीलजी एक शेवटचा प्रश्न.
पण आम्हाला खाऊ दिलं नाही.
ठीक आहे सुधीर भाऊ थोडं थांबवतो. इम्तियाज जलील यांना शेवटचा प्रश्न आहे. इतके वर्षापासून हा निर्णय अंमलात आलेला आहे, Congress च्या सरकारमध्ये तुम्ही कधी बोललात काय विरोधात की आता केवळ भाजप सत्तेत आहे म्हणून हा प्रश्न?
नाही, मला हे आठवत नाही आहे की माझ्या शहरामध्ये अशा प्रकारचा 15 ऑगस्टला कोणता GR होतं. आज पहिल्यांदा मला हे सांगण्यात आलेलं आहे की पहिल्यांदा हे अशा प्रकारचं GR 15 ऑगस्टला आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये तसं नाही झालं आहे.
ठीक आहे,
आणि दुसरा प्रश्न थेट सुधीर भाऊंना हे विचारायचं आहे की त्यांच्या जिल्ह्यामध्ये दारूबंदी केलेली आहे सरकारने, तरी सुद्धा त्यांच्या जिल्ह्यामध्ये आज दारू मिळत का नाही मिळत त्यांनी सांगावे. नाही सांगितलं तर मी त्यांना सिद्ध करून दाखवेल की कशा प्रकारे ब्लॅक मध्ये दारू त्यांच्या जिल्ह्यामध्ये मिळते जिथे सरकारने.
नाही, दारूबंदी Congress च्या कार्यकाळात हटवली, त्यांना माहित नसेल.
ठीक आहे,
Congress ने मी केलेली दारूबंदी हटवली.
ठीक आहे, ते सगळे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह विषय आणि मला वाटतं आपला आता चर्चेचा विषय पण तो नाही, पण मी दोघांचाही आभार मानतो की तुम्ही दोघांनी आपली भूमिका मांडली. सुधीर मुनगंटीवार यांचाही आभार आणि इम्तियाज जलील आपले सुद्धा आभार, तुम्ही तुमची भूमिका मांडली.